पहिला प्रश्न, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली?
ये रहे आपके ऑप्शन।
ए गो ग आगरकर, बी विदा सावरकर, सी गो कृ गोखले गोपाळकृष्ण गोखले आणि डी नाना जगन्नाथ शंकर सेठ. उत्तर आहे डी नाना जगन्नाथ शंकर सेठ. पुढचा प्रश्न, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दर किती वर्षांनी आयोजित केली जाते?
ये रहे आपके ऑप्शन।
ए दोन वर्षांनी, बी चार वर्षांनी, सी पाच वर्षांनी, डी सहा वर्षांनी. उत्तर आहे बी चार वर्षांनी. पुढचा प्रश्न, भारतात कोणत्या वर्षी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती?
ये रहे आपके ऑप्शन।
ए दोन हजार सहा साली, बी दोन हजार आठ साली, सी दोन हजार दहा साली.